सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. गावोगावच्या प्रचारादरम्यान शेकडो युवक व ज्येष्ठ मंडळी शेकापमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहेत. गुरुवारी झालेल्या प्रचारसभेदरम्यान तालुक्यातील सोमेवाडी येथील शेकडो तरुणांनी व ज्येष्ठ मंडळीने तसेच कमलापूर येथील तरुणांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून आमदार शहाजी बापू पाटील यांना पाठिंबा दिला आहे. सभेप्रसंगी आमदार शहाजी बापू पाटील, श्रीकांतदादा देशमुख, चेअरमन दगडू बाबर, उपसरपंच पोपट यादव, ग्रामपंचायत सदस्य दिनेश बाबर, ॲडव्होकेट शरद यादव, भगवान बाबर, गंगाराम चौगुले, संजय गोडसे, बाळासाहेब बाबर, सोमेवाडीतील शिवसेना भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी आदी उपस्थित होते. यामध्ये सोमेवाडी येथील महावीर काळेल, रामचंद्र काळेल, केशव काळेल, सूर्यकांत काळेल, ज्ञानू काळेल, पांडुरंग काळेल, मच्छिंद्र काळेल, लक्ष्मण काळेल, दत्तात्रय काळेल, शरद काळेल, नवनाथ काळेल, शंकर काळेल, महेश काळेल, जगन्नाथ काळेल, अन्नू काळेल, <clears throat> Bhojling Kalel, Babaso Kalel, Vishnu Kalel, Maruti Kalel, Chandrakant Kalel, Ramchandra Kalel, Yogesh Kalel, Santosh Kalel, Sachin Kalel, Sawant Kalel, Narayan Kalel, Vijay Kale, Bhojling Kalel, Shivaji Kalel, Dattatreya Kalel, Sukhdev Kalel, Natha Kalel, Vitthal Kalel, Bhojling Kalel, भगवान काळेल, तानाजी काळेल, वसंत काळेल, गौरव काळेल, अनाम काळेल, संतोष काळेल, गोरख खांडेकर, नारायण गोडसे, अजित करांडे, शरद खांडेकर, मयूर नरडे, प्रल्हाद विटेकर मेजर, गोपीनाथ गोडसे, सोपान गळवे, प्रेम डुकरे आदींनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. गावातील ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते संजय खांडेकर, सुभाष खांडेकर, अनिल खांडेकर, सुधीर खांडेकर, गोरख खांडेकर, केशव काळे, संभाजी गळवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम आमदार शहाजी बापू पाटील यांचे नेतृत्वाखाली शिवसेनेत दाखल झाली असून आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विजयासाठी रात्रंदिवस काम करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.